साथ तुमची, प्रगती आमची. गेल्या 11 वर्षांच्या वृत्तवाहिनीचा वाढता आलेख ही पावती त्याची. तुमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही असतो कायमच दक्ष. प्रत्येक घडामोडींवरती असतं आमचं लक्ष. आम्ही आहोत सी 24 तास न्यूज नेटवर्क. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पाचोरे हॉस्पिटल, स्त्रीरोग, प्रसूतीगृह आणि वंध्यत्व निवारण केंद्र. कॅशलेस सुविधा उपलब्ध. पाचोरे हॉस्पिटल, डॉक्टर विकास पाचोरे, स्त्रीरोग आणि प्रसूती तज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ञ आणि लेप्रोस्कोपी तज्ञ, तसेच डॉक्टर सौ विशाखा पाचोरे, स्त्रीरोग आणि प्रसूती तज्ञ. उपलब्ध सुविधा: सुलभ आणि नैसर्गिक प्रसूती, प्रसूतीपूर्व आणि प्रसूती पश्चात तपासणी, सोनोग्राफी केंद्र, सोनोग्राफी आणि कलर डॉपलर, वंध्यत्व निदान आणि उपचार, मान्यता प्राप्त आययूआय केंद्र, पीसीओडी क्लिनिक, स्त्रीरोग विभाग, गर्भपिशवी काढणं, बिना टाका गर्भपिशवी काढणं, लॅप्रोस्कोपी, हिस्टेरोस्कोपी, दुर्बिणीद्वारे वंध्यत्व तपासणी, मान्यता प्राप्त गर्भपात केंद्र, कुटुंब नियोजन मार्गदर्शन आणि शस्त्रक्रिया. पाचोरे हॉस्पिटल. ठिकाण: पाचोरे हॉस्पिटल, पोफळे मळा, बीएड कॉलेज जवळ, अकोले रोड, संगमनेर. Mobile number 7219872199.